Ambernath मध्ये धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिराचं रविवारी दिमाखदार सोहळ्यात लोकार्पण करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पद्मश्री महाराष्ट्र भूषण ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या प्रमुख उपस्थितीत हे लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अनेक दिग्गज कलाकारही उपस्थित होते. Ambernath शहरात विरोधक चांगल्या कामाला विरोध करत नसून सत्ताधारी आणि विरोधक एकाच रथाची दोन चाकं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. सर्व कलाकार मंडळींनीही आपल्या हलक्या फुलक्या आणि विनोदी शैलीतील भाषणांनी कार्यक्रमात रंगत आणली. या नाट्यगृहातील रंगमंचाला ज्येष्ठ नाटककार बाळ कोल्हटकर यांचं नाव देण्याची तसंच प्रांगणात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्याची घोषणा यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. Ambernath च्या नाट्यप्रेमींना हक्काचं नाट्यगृह आता मिळालं असून त्यांना बाहेरच्या शहरात नाटक बघण्यासाठी जावं लागणार नाही असं श्रीकांत शिंदे म्हणाले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Ambernath करांना नाट्यगृहाच्या रूपानं दिवाळीची भेट मिळाली असून Ambernath करांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम या नाट्यगृहाद्वारे होणार असल्याचं सांगितलंय.
खरं म्हणजे ह्याच्यामध्ये Ambernath मध्ये आज Ambernath करांसाठी ही दिवाळी भेट आहे आणि हा ऐतिहासिक आनंदाचा दिवस आहे की Ambernath चा जसं विकास होतोय, रस्ते होत आहेत, अनेक विकास प्रकल्प इथे झाले, परंतु नाट्यगृह ही इथल्या Ambernath करांची जी काही मागणी होती ती आज पूर्ण झालेली आहे. अतिशय उत्तम उत्कृष्ट असं सर्व सोयीसुविधांसह अत्याधुनिक असं नाट्यगृह इथं उभं राहिलेलं आहे. आता इथल्या नागरिकांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम हे नाट्यगृह करेल आणि कलावंतांची खऱ्या अर्थाने कलावंतांचं माहेरघर, मगाशी अनेक लोकांनी उल्लेख केला आहे, त्यांना हक्काचं घर मिळालं आहे आणि म्हणून नाट्यगृह हे जे आहे आणि त्याला नाव धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं दिलं आहे. नाट आनंद दिघे साहेबांनी देखील कलावंतांना नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं, त्याबद्दल देखील मी मनापासून खासदारांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपले बाळ कोल्हटकर यांच्या नावाचा रंगमंच देखील होतोय. ते इथले Ambernath चे रहिवासी होते आणि ते मोठे कलावंत होते आणि त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाची मागणी होती, त्यांचा देखील प्रांगणामध्ये पुतळा होतो. हे सगळ्या बाजूने एक दुर् दुग्ध शर्करा योग असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून अतिशय चांगली उच्च दर्जाची वास्तू Ambernath करांना नाट्यगृहाच्या रूपाने मिळालेली आहे. मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
या लोकार्पण सोहळ्याला ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे, ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, विजय गोखले, विजय पाटकर, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी, अलका कुबल, Ambernath च्या सून अभिनेत्री विशाखा सुभेदार, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, अभिनेता सिद्धार्थ जाधव, संतोष जुवेकर आदी मान्यवर उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.